विकासाची है। आपन है। काम आपण पाहतोय बदललेला जिल्हा आपण पाहतोय रस्त्यांची कामं पाहतोय पिण्याची पाईपलाईन या ठिकाणी येते हे आपण सगळे बघतोय आणि आता आय टीचं हब बनवायचं असल्यामुळे विना एअरपोर्टचं आय टी हब बनत नाही एअरपोर्टचं काम देखील या ठिकाणी चाललेलं आहे ते देखील आपण सगळे मिळून पाहतोय पण या ठिकाणी मला दुर्दैवाने म्हणावं असं की आपल्या विरोधात जे उमेदवार आहेत त्यांचे विचार बघा वडील म्हणतात या देशामध्ये हिंदू आतंकवाद आहे आणि मुलगी म्हणते पुलवामाचा हल्ला हा भाजपवाल्यांनी घडवलेलं षडयंत्र आहे अरे लाज वाटली पाहिजे अरे जाऊ द्या निवडणुका येतील निवडणुका जातील पण शहीदांचा अपमान जवानांचा अपमान सोलापूरकर सहन करणार आहेत का हा माझा तुम्हाला सवाल आहे जवानांचा अपमान आणि शहीदांचा अपमान सण होणार नाही यांना घरचा रस्ता दाखवा आणि येत्या सात तारखेला गरीबाच पोर असलेला तुमचा उमेदवार खरं म्हणजे चहावाल्या प्रधानमंत्र्यांच्या सोबत गरीबाचा पोरगा शोभतो सोन्याचा चमचा घेतलेले सोबत नाही त्यामुळे राम भाऊ हो सातपुतेंना या ठिकाणी निवडून द्या एवढीच विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र